परातपरा कैवल्यस्थान ब्रह्मानंद इति जय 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 जय.
दात, ओठ, इथे हनवटीला, दाढीला सगळं लावून आणलेलं आहे भाऊ.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सगळ्यांना शुभ प्रभात. तर तीनला पाच कमी आहे. तर माझं देवपूजा वगैरे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी पाट वगैरे जे आहे ते पण मांडून घेतलेलं आहे. आणि छान अशी देवपूजा झाल्यानंतर आता मी आजपासून सुरू करणार आहे की सप्ताह पारायण गुरुचरित्र. तर माझ्यासोबत अशा असंख्य महिला असतील, पुरुष असतील, ज्यांनी अगदी मनापासून स्वामींचं हे गुरुचरित्र पारायण जे आहे ते आजपासून तर दत्त जयंतीपर्यंत सुरू केलेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर चला आता पटकन मी जे काही आपली सुरुवात आहे पोथीची ती करत आहे. तर नक्की स्वामी आपल्यासोबत असतील, स्वामी तेवढी मला शक्ती देव आणि असतील नसतील जे काय आहे ते सगळं आता स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजपासून सप्ताह पारायणाला सुरुवात करते. जय श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुदेवाय नमः, श्री गुरुदेवताय नमः, श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर अतिवरेण्य स्वामी राजा नाम ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती. तवमेव केवल धर्तासि तव तवमेव केवल हर्तासि तवमेव सर्वकालविद ब्रह्मासि तव साक्षात सा रामानिमित्त ऋतवञ्चम सत्यवञ्चम अवतं माम अवरक्तारंभ अव श्रोतवम अग्नितव यस्तव सूर्यस्तव चंद्रमास्तव ब्रह्मरुद्रवसर गणाधि पूर्वपुच्छात वर्णाधि तदनंतरम ओम.
तर आत्ता वाजले आहेत बरोबर साडेपाच. एक मिनिट तुम्हाला दाखवते. आणि बरोबर सव्वा पाचपर्यंत माझं नऊ अध्याय, एक ते नऊ अध्याय होते आज पहिल्या दिवशी, तर ते पठण करून झालेलं आहे सव्वा पाचपर्यंत. पाच वीसपर्यंत माझी आरती वगैरे पण झालेली. आरतीचं मी शूट करू शकले नाही कारण की कंटिन्यू पठण करत होते, त्यामुळे आरती वगैरे केलेली. आणि त्यामुळे आता सायंकाळची आरती जी असेल ते तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर साडेपाच झालेले आणि सहापर्यंत मग आता हे पोरं उठतील, त्यानंतर मग आपलं जे डेली रुटीन आहे ते तर असणारच आहे. तर आत्ता मी माझ्यासाठी बनवला आहे छान असा चहा, कारण की पारायणाला बसण्याच्या आधी पण मी थोडासा चहा घेतलेला, आता परत थोडासा पिऊ वाटतोय. मग आता पुन्हा एकदा छानसा चहा करून घेते माझ्यासाठी आणि मग श्लोकच्या टिफिनची तयारी, बाकीचे जे आपलं रुटीन आहे ते नक्कीच असेल. तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि एवढं म्हणजे मला कठीण गेलं नाही, म्हणजे ठीक आहे आज पहिला दिवस होता म्हणून कदाचित मला उत्साह असेल त्यामुळे मला असं वाटत असेल, पण खूप छान वाटलं. मला जाग दीड वाजताच आलेली, दीड नाही त्याच्या आधी पण साडेबाराला आली. मला वाटलं दोन वाजले की काय, मग पुन्हा बघितलं साडेबारा झाले, पुन्हा झोपली. पुन्हा मला जाग आली एक वाजता, बघते तर एकच वाजलं, पुन्हा झोपली, पुन्हा दीडला जाग आलेली आणि मग बरोबर मला दोनला पाच कमी असताना जाग आलेली. आणि मग मी अडीच वाजेपर्यंत मला सगळं आंघोळ वगैरे सगळे झालेली होती, देवपूजा पण करून घेतलेली, चहा पाणी वगैरे झालेला होता. आणि जे आपण चौरंग किंवा पाट मांडायचं होतं ते मांडलं पावणे तीनपर्यंत. आणि मग त्यानंतर कंप्लीट तीनला मी स्वामी समर्थ मंत्र असेल, गायत्री मंत्र असेल ते म्हटलं सव्वा तीनपर्यंत मला बरोबर दोन तास हे लागलेले आहेत. तर खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि काही चुकलं असेल तर नक्कीच मी सगळ्यांना विनंती करते की मला समजून घेऊ शकता किंवा नक्कीच कमेंटद्वारे सांगू शकता की मी अजून काय सुधारणा करू शकते किंवा कसं करू शकते ते. चला पुढचा व्लॉग हा कंटिन्यू पाहत राहा. तर या ठिकाणी सायंकाळची जी आरती आहे ना स्वामींची ती झालेली आहे. नैवेद्य पण दाखवला गेला आहे स्वामींना, छान भाजीपोळी बनवलेली. आणि आजचा दिवस खूप छान गेलेला. जरी मी पहाटे दीड दोन वाजता उठलेली तरीसुद्धा मला असं वाटलं थोडंसं त्रास होईल किंवा काय, तर काहीच झालेलं नाही. अगदी छान असा दिवस गेलेला आहे आजचा. सायंकाळची आरती आम्ही सगळ्यांनी मिळून केली. मी मिस्टर पण आलेले होते, दोघं मुलं होते, मी होती, पण ह्याच मोबाईलला आम्ही आरती लावलेली होती त्यामुळे शूट झालेलं नाही आहे. सकाळी कसं ना, सकाळी सगळे झोपलेले होते त्यामुळे सकाळी आरतीला कोणीच नव्हतं, पण आता सायंकाळी आरतीला सर्वजण होते तर खूप छान प्रसन्न असं वाटलेलं. तर आजचा अनुभव तो खूप छान आलेला आहे. बघू अजून सहा दिवस बाकी आहे, सहा दिवसामध्ये अजून काय काय होते ते. तर अजून एक सांगायचं झालं म्हणजे एक
फायनली टी व्ही आलेला आहे, तो पण आता आला, सायंकाळी आला.
सात वाजता आला मला वाटतं. काय मी फोन वगैरे काहीच केलेला नाही, जसा दुरुस्त झाला तसा तो डायरेक्टली टी व्ही हा आलेला आहे. आणि श्लोक श्लोक खुश आहे हो ना श्लोक, कारण की दहा दहा बारा दिवसापासून हो लागलं आमचा पडका देव.
हे बघा मला लागलं.
काल एवढा जबरदस्त पडला ना तो सायकलीवरून, दोघं गुडघं, हात, दात, ओठ इथे हनवटीला, दाढीला सगळं लावून आणलेलं आहे हो. असा आहे आमचा श्लोकू. तर टी व्ही वगैरे आलेला आहे, तर बारा दिवसापासून सारखा बंद होता.
तरी
तर चला आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट देत असाल, चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीपासून जो आहे आपला व्हिडिओ हा येणार आहे, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर आता मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Good night, bye bye.
बरोबर व्हिडिओ.